आपल्या बरोबर आहेत राष्ट्रवादी काँग्रेस अ, शरदचंद्र पवार साहेबांचे आज पक्षाचे ज्येष्ठ कार्यकर्ते ॲडव्होकेट प्रकाश सोळंकी यांची आज भेट अ, झालेली आहे. त्यानिमित्ताने नगरपालिकेच्या निवडणूक आहे, त्या संदर्भात अ, पुणे व पिंपरी चिंचवड महानगरपालिका निवडणुकीत दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र निवडणूक लढवत आहेत, त्यामुळे संपूर्ण समीकरण बदलले आहे. एक नागरिक म्हणून तुम्ही तुमचे मत देताना काय निकष लावणार?
नमस्कार, मी ॲडव्होकेट प्रकाश सोळंकी. सर्व पुणेकर व पिंपरी चिंचवड नागरिकांना माझा सप्रेम नमस्कार. कुठल्याही निवडणुकीत मतं देताना नागरिकांनी काय विचार केला पाहिजे किंवा काय निकष लावले पाहिजेत, तर माझ्या मते कुठल्याही राजकीय पक्षाने मागील दहा वर्षात काय ध्येयधोरणे राबवली आहेत आणि काय निर्णय घेतले जनतेच्या हिताचे, याचा नक्कीच विचार आपल्याला निवडणुकीत करावा लागेल. तर देशातील आज सर्वात मोठा पक्ष म्हणून आपण या बाबतीत भाजपाने मागील दहा वर्षात काय निर्णय घेतले, काय नीतिमूल्य लोकशाहीसाठी त्यांनी जोपासली, एक पुणेकर नागरिक म्हणून सुज्ञ नागरिकांना ह्याचा नक्कीच विचार करावा लागेल. तर भाजपाचे मागील दहा वर्षाचे जर आपण धोरणं पाहिली तर गल्लीपासून दिल्लीपर्यंत त्यांची सत्ता आहे आणि ही सत्ता असताना आज भाजपाचे जे ज्येष्ठ नेते होते स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी, तर त्या विचाराची भाजपा आज शिल्लकच राहिलेली नाही, हे आपल्याला सगळ्यांना दिसतंय आज. म्हणजे अगदी अटल बिहारी वाजपेयी यांनी एका मुलाखतीत त्यांना असं विचारलं होतं की बाबा तुम्ही काही पक्ष फोडून किंवा आयाराम गयाराम यांना बरोबर घेऊन सत्ता स्थापन करणार का, तर अशा सत्तेला मी चिमट्याने सुद्धा स्पर्श करणार नाही असं त्यांनी उत्तर दिलं होतं. आणि मग त्यांनी जे मुलाखतीमध्ये उत्तर दिलं तर भाजपाची ध्येय धोरणं त्याप्रमाणे देशहिताची आणि लोकशाही मूल्यांची असायची. आजची ती भाजपा ही सगळी आयाराम गयारामांची झालेली आपण बघतो. मागील दहा वर्षात भाजपाने भाजपामध्ये जे नेते आहेत ते सगळे बाहेरचेच नेते आलेले आहेत अनेक ठिकाणी, मग त्यांना कुठलाही निकष नाही, कुणी येते भाजपात जाते आणि त्यामुळं भाजपामध्ये कुठली आदर्श नीतिमूल्य ही काही शिल्लक राहिलेली नाही. आता दुसराच विषय, अगदी तुम्ही लाडकी बहीण योजना बघा महाराष्ट्राच्या निवडणुकीत किंवा बिहारच्या निवडणुकीत, तर त्यामध्ये ती योजना आणताना त्यांनी सरळ सरळ मतं विकत घेतली, अर्थव्यवस्थेचा विचार केला नाही. दीर्घकाळ तुम्ही जर अर्थव्यवस्थेचा विचार केला तर अर्थव्यवस्थेचं वाटोळ होईल अशा पद्धतीचे निर्णय त्यांनी स्वार्थासाठी घेतलेले. आज देशासमोर रिझर्वेशनचा प्रश्न आहे, त्याच्यासाठी देशाला आकडेवारीची गरज आहे. वेगवेगळ्या योजना सरकार आणतं, त्यावेळी आकडेवारी उपलब्ध नसल्यामुळे सरकारला डाटा व्यवस्थित मिळत नाही. तर लाडकी बहीण योजना हे फुकट पैसे वाटण्यापेक्षा हा डाटा गोळा झाला असता, तो देशहिताचा झाला असता. तर असा कुठलाही देशहिताचा निर्णय न घेता स्वार्थासाठी जो पक्ष निर्णय घेतो तर त्यांना उत्तर देण्याची मला वाटतं पुणेकर सुज्ञ नागरिकापेक्षा देशामध्ये इतर नागरिक हे अडाणी आहेत आणि अडाणी नागरिकांना अडाणी ठेवून सत्ता चालवायची हा जो इंग्रजांचा इंग्रजांचं जे धोरण होतं ते भाजपा आज राबवतोय देशामध्ये. त्यामुळे ह्या धोरणाला, चुकीच्या धोरणाला, देशहिताचं नसणाऱ्या धोरणाला एक सुज्ञ पुणेकर नागरिक निश्चितच विचार करून मतदान करेल. त्यानंतर आता ही महानगरपालिकेची निवडणूक आहे, त्यामुळे पुणे शहराच्या किंवा पिंपरी चिंचवडच्या नेमक्या समस्या काय आहेत, तर कचरा समस्या घ्या किंवा तुमचं सार्वजनिक शौचालयाची समस्या घ्या किंवा तुमची वाहतुकाची समस्या घ्या, पी एम पी एलची बस सेवा समस्या घ्या, की या समस्येमध्ये गल्लीपासून दिल्लीत सत्ता असताना भाजपाने दहा वर्षात काय केलं, तर काहीच बदल नाही. तर ह्या समस्या सोडवण्यात देखील भाजपा कुठेही सिन्सिअर नाही, त्यांच्याकडे कुठलाही आराखडा नाही विकासाचा. ह्या उलट हे दोन्ही राष्ट्रवादी पक्ष एकत्र आल्यामुळे त्यांच्याकडे दीर्घकाळ पन्नास वर्ष म्हणजे आदरणीय शरद पवार साहेब आहेत, त्यांनी देशात वेगवेगळ्या ठिकाणी जिथं जिथं सत्ता मिळाली तर तिथं चांगली धोरणं राबवलेली आपण सगळेजण बघतो. त्यामुळे त्यांच्याकडे ह्या दोन्ही शहरांचा समस्यांचा संपूर्ण असा अभ्यास आहे आणि निश्चितच या समस्या सोडवण्याची त्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची निश्चित चांगली क्षमता आहे. तर ह्या सर्व कारणांचा विचार करून पुणेकर नागरिक म्हणून भाजपाने जे आयाराम गयाराम नीती जी अवलंबली आहे किंवा तत्वशून्य राजकारण जे केलं त्याला निश्चित विरोध पुणेकर नागरिक हे हे दर्शवतील आणि पुण्याच्या आणि पिंपरी चिंचवडच्या विकासासाठी म्हणजे जो दोन्ही त्या पक्षांनी जो निर्णय घेतला कार्यकर्त्यांच्या हितासाठी की त्याला निश्चितच पुणेकर नागरिक दाद देतील आणि आपलं मतदान विचारपूर्वक करतील असं मला वाटतं. तर या व्यतिरिक्तही महाराष्ट्रात कायदा सुव्यवस्था, महिला सुरक्षा, गुन्हेगारीकरण ह्या ज्या समस्या आहेत तर त्याच्यामध्ये कुठेही भाजप सरकारला काही यश आलं असं म्हणता येत नाही. ही बॅड टू the worst अशी स्थिती सर्व क्षेत्रात आहे. भ्रष्टाचार कुठेही नियंत्रणात आलेला नाही आणि कुठलंही असं भरीव काम दहा वर्षामध्ये भाजप सरकारने केलेलं नाही. आणि ज्यावेळी एखादा माणूस पंतप्रधानांच्या खुर्चीत जातो आणि तुम्हाला सर्व बाजूनी सत्ता असताना लोकांना आदर्श घालून दिले पाहिजेत, तर असा आदर्श म्हणजे अगदी गिरीशजी बापट असतील किंवा राम नाईक असतील किंवा अटल बिहारी वाजपेयी असतील, तर हे जे नेते होते तर हे एक आदर्श जपणारे नेते होते. आज भाजपामध्ये असे आदर्श जपणारे नेतेच राहिलेले नाहीत किंवा त्याला विरोध करण्याची कुठल्याही नेत्याची धमक राहिलेली नाही. तर ह्या सर्व गोष्टीचा निषेध म्हणून पुणेकर आणि पिंपरी चिंचवडचे नागरिक निश्चित राष्ट्रवादी पक्षाला संधी देतील आणि एक चांगला सशक्त पर्याय लोकांना मिळालेला आहे. तर निश्चितच ह्या निवडणुकीत त्या दोन्ही पक्षाला या दोन्ही महानगरपालिकेत बहुमत मिळेल असं मला प्रामाणिक वाटतं.